नमस्कार मित्रांनो, आज आहे गणेशोत्सव, तर सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. काल रात्रीपर्यंत आम्ही म्हणजे सकाळी साडेचार पर्यंत ही मूर्ती सजवली, धोतर वगैरे नेसवलं आणि आता मामानी सुंदर डेकोरेशन केलंय. ब्राह्मण नाही आलेत अजून, आमचं अजून पूजन बाकी आहे गणपतीचं. माझ्या घरी भेंडखळला कसं असतं, आम्ही लवकरच पूजन करून घेतो कारण घरातलेच ब्राह्मण आहेत. पण इकडे खूप लगबग असते पूजनाची. आता अकरा वाजले असतील बहुतेक, कारण गेल्या वर्षी साडे अकराला पूजन झालं होतं. जवळून तुम्हाला मी दाखवतो मामानी मखर कसा तयार केलाय आणि गणपतीची मूर्ती आपण रात्री कशी सजवली आहे. अगोदर तुम्ही माझ्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलं असेलच, पण तरी पण आता पुन्हा एकदा बघूया. आता ना मी मामा बरोबर आलोय भटजीला आणायला. म्हणजे इथं कोपरमध्ये कसं असतं की ब्राह्मण लवकर मिळत नाही. तो काय दोन मिनिटं स्वतःच्या हस्ते पूजन करणार, पण त्याचं महत्त्व खूप जास्त असतं. म्हणून एकाच्या घरात जेव्हा ब्राह्मण घुसतो शिरतो तर त्याच्या मागे चार जण घुसतात शिरतात, म्हणजे चार घरातली चार जण, की जेणेकरून आमच्या घरी चल हाताला धरून नेतात. मला असं वाटलं होतं की साडेदहा पर्यंत पूजन होईल, कारण मला लवकर घरी जायचं आहे. तशी आमंत्रणं भरपूर आलीत मला, पण सगळ्यांच्या घरी जाणं पॉसिबल नाहीये. म्हणून सगळ्या गणपती बाप्पांचं मी व्हर्च्युअली दर्शन घेतोय व्हॉट्सअपच्या स्टेटसच्या माध्यमातून. आणि मला ना लवकर नाश्ता करण्याची सवय आहे, म्हणजे पोटात काहीतरी गेलं पाहिजे. आठ साडेआठ झाले ना की मला काहीतरी खायला लागतं, नाही तर माझ्या पोटात दुखतं आणि मला एकदम विचित्र वाटतं. म्हणजे आता सीन काय झालाय, गणपती घरात आहेत, पूजन झालं नाहीये आणि मी काही खाल्लं नाही. बारा वाजले दुपारचे आणि खूप वेळ झालाय. ॲक्च्युली सकाळी पहाटे पूजन झालेलं खूप चांगलं असतं, प्रभात पूजन, पण ठीक आहे. आणि त्यात मेन विषय असा आहे की मी झोपलोय सकाळी साडेचार वाजता, म्हणजे चार वाजेपर्यंत आम्ही लोक फक्त गणपती बाप्पांना सजवतच होतो. साडेचार वाजले झोपायला आणि त्यामध्ये माझा गणपती आगमनाचा ब्लॉग एडिट करण्याचा राहिला, परत माझा मिनी ब्लॉग आहे, एक गाण्याचा ब्लॉग, असे तीन ब्लॉग माझे एडिटिंगचे राहिलेत. ते कधी होतील ते मला सुद्धा माहिती नाही, कारण गणपती बसण्याच्या आधी मला तो ब्लॉग अपलोड करायचा होता आगमनाचा.
ठीक आहे, थोडा उशीर झाला आहे, पण मी लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करेन जसा मला वेळ मिळेल. आज तर मला बिलकुल वेळ नाही आहे, कारण बरीच घरं फिरायची आहेत, जसं की तुम्हाला मी आधी सांगितलं. बघूया आता ब्राह्मणाचं पूजन झालंय का नाही, कारण जास्त वेळ घेत नाही इकडे, थोडक्यात होतं पूजन. जातो मी आता आतमध्ये. हे घर आहे मागे, इकडे आम्ही आलोत. मामा आतमध्ये गेलाय आणि मी थांबलो इकडेच, कारण आता मामा आलाय आतमधून घरामधून आणि तो बोलतोय भटजी भेट
भटजी भेटलेला आहे, पण अजून एक पूजन आहे, त्याच्यानंतर आपला नंबर.
नंबर लावायला लागतात लिटरली पूजनासाठी. आणि आज सगळ्यात चांगली गोष्ट ही घडली आहे की पाऊस नाही आहे आज, जो की रोज पडतोय, कंटिन्यू पडतोय, दोन तीन दिवस झाले पडतोय, दोन तीन दिवस कसे चार पाच दिवस जास्त झाले पडतोय, आज नाही आहे, चांगली गोष्ट आहे. मी आता जातो, मामाने रिक्षा काढली आहे. चला आता आपण ब्राह्मणाला घेऊया आणि जाऊया रमेश मामांच्या घरी. आज आमची नुसती धावपळ होते. आता आम्ही तात्यांना म्हणजे ब्राह्मणाला आणायला गेलो होतो आणि घरून फोन आला की दुसरे ब्राह्मण भेटलेत म्हणून आता आम्ही लवकरात लवकर घरी चाललोय पटकन रिक्षामध्ये. म्हणजे खूप धावपळ आहे आजचा दिवस आणि जातो आता पटकन. पूजा सुरू झाली आहे गेस.
गणेशोत्सव निमित्तेन पार्थिव सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थं यथोम वरुणाद्यवाहित देवताभ्यो नमो नमः. त्या कलशाला वरुणाद्यवाहित देवताभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कार. आवाहनार्थे आसनार्थे अक्षतां समर्पयामि. पादयोः पाद्यं समर्पयामि. मस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्याणं नागजातिकृतरसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमर्तैः त्वां पूजयामि जगदीश्वरं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय जय देव जय देव जय मंगलमूर्ति हो श्री मंगलमूर्ति. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुणती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना कंवर मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना सुंदर मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव.
गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे मोरया. तसं बऱ्याच जणांना माझ्या मामाकडची मंडळी माहिती असतील, नसेल माहिती तर मी ओळख करून देतो. हा माझा सगळ्यात मोठा मामा आणि मामी, ह्यांना दोन मुलं, नीतूदादा आणि तेजू. दोघंही काही कारणास्तव बाहेर गेली होती म्हणून त्यांना व्लॉगमध्ये घेतलं नाही. हा माझा दोन नंबरचा मामा आणि ही त्याची दोन मुलं, प्रितेश आणि मनस्वी. हा माझा तीन नंबरचा मामा आणि ही त्याची दोन मुलं, सायली आणि वेदांत. आपलं यूट्यूब चॅनल सुरू झाल्यापासून आपल्या चॅनलचं नाव ह्या मामाने स्वतःच्या गाडीवर टाकले आहे, का नाही कमाल. आणि माझा हा सगळ्यात लहान आणि धाकटा मामा आणि त्याची ही दोन मुलं, आर्यवीर आणि दिशा. खरं तर माझ्या आईकडचं कुटुंब सात जणांचं आणि माझ्या वडिलांकडचं कुटुंब सुद्धा सात जणांचंच. आणि यामध्ये सारखीच गोष्ट म्हणजे मला चार काका, चार मामा, तीन आत्या आणि दोन मावशा, म्हणजे माझी आई धरली तर तीन. चला तुम्ही पण या जेवायला. मित्रांनो आम्ही आता जेवायला बसलोय. जेवायला दरवर्षीप्रमाणे वाटाण्याची भाजी आणि कोबीची भाजी आणि पापड, डाळ भात, लोणचं. सगळेजण बसली जेवायला इकडे. आर्यवीरची तब्येत बरोबर नाही आहे म्हणून तो डल वाटतोय तुम्हाला इकडे. दिशा, सगळेजण, मामा वगैरे.
तुला बटाटा टाकू, भाजी टाकू.
मामी जेवण वाढतायत.
लोणचाचं लोणचाचं
कुमार मामा बसलाय खायला, मनस्वी आहे उभी. चला गाईज.
लोणचा टाकू. ते वरचा आहे ना, यो नवीन आहे ना, म्हणून तेल येत नाही.
मित्रांनो आता मी मस्तपैकी जेवलोय आणि खरं सांगतो, शपथ सांगतो, जागरण झाल्यामुळे खूप जास्त झोप आली आहे आणि सध्या उरणला जायची बिलकुल इच्छा नाही आहे, कारण इथून बस पुन्हा लोकल, पुन्हा त्यात मला व्लॉग एडिट पण करायचा आहे. अगोदर बोललो, सारखं सारखं नाही बोलत आहे. थोडीशी झोप काढणार आहे आता अर्धा तास वगैरे. आणि इकडे गणपती बाप्पाच्या जवळ चॉकलेटचे मोदक ठेवलेत आणि हे आपले नॉर्मल जे रेग्युलर पेढ्यांचे मोदक असतात ते. तर मी आता आहे ना इथून एक उचलतोय, कारण Modak is love. उकडीचा मोदक खायचा होता मला, पण इथे मला उकडीचा मोदक दिसत नाहीये, त्याच्यामुळे मग चॉकलेट.
तुम्हाला आता गणपती दिसणारच नाही, गुहेन डायरेक्ट जायला लागते.
बापरे, काय खरं नाही.
काय गुहेन जायला लागते ना.
ए, आधी डेकोर डेकोरेशन तरी.
या विकत नंतर आतमध्ये या.
आतमध्ये.
नंतर.
हे पाचशे बाय दोन.